या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी शनिवारी अचानक महानगरपालिकेच्या जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयाला भेट दिली आणि प्रलंबित प्रकरणांचा आढावा यावेळी घेतला. आयुक्तांनी सर्व प्रलंबित प्रकरणांचा जलद गतीने निपटारा करण्यासाठी यावेळी सूचना दिल्या. वेळेत निपटारा न केल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाईचे निर्देश देखील आयुक्तांनी दिले. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे आणि अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांची उपस्थिती होती. नागरिकांना उत्तम सेवा प्रदान करण्यासाठी आणि प्रकरणांचा निपटारा जलद गतीनं करण्यासाठी सर्व प्रयत्न करावे, असंही आयुक्त म्हणाले. मागील काही महिन्यापासून जन्म मृत्यू दाखल्यांबाबत तक्रारी वाढल्या. नागरिकांना वेळेत सेवा मिळत नसल्याचंही सांगण्यात आलं. त्यामुळं आयुक्तांनी अचानक ही भेट दिल्याचं सांगितलं. नागरिकांना त्यांच्या कामासाठी अनावश्यक विलंब न होऊ देणे आणि प्रकरणांचा निपटारा जलद गतीनं करणं आवश्यक असल्याचंही यावेळी आयुक्त म्हणाले. आयुक्तांनी अभिलेखापाल कार्यालय येथे भेट देऊन पाहणी केली. तसंच या ठिकाणी असलेले रजिस्टर, त्याची नोंदणी आदींची माहिती घेतली. त्यांनी कार्यालयातील कामकाजाची व्यवस्था आणि नोंदणी प्रक्रियेचा यावेळी आढावा घेतला.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.